काय आंदोलन केलं तुम्ही? काय केलं आज?
वारंवार बिसले साहेब असतील ते सागर प्रधान असेल, त्यांना सांगूनही आमच्या दारातला कचरा उचलला जात नाही, लेडीज कामाला येत नाहीत, झाडायला कोणी येत नाही.
हं.
आहे असा कचरा पडलेला आहे, येताना जाताना लोकांना त्रास होतोय.
हं.
त्यासाठी आम्ही ते मरून पडलेलं आमच्या दारातलं कुत्रं इथं आणून टाकलेलं आहे.
काय मागणी आहे तुमच्या आता त्या ठेकेदाराविरोधात?
त्याचं त्याचं ठेके बंद करून त्याचं बिल राहिलेलं आहे ते बंद करावं.
हं. आज काय केलं तुम्ही आंदोलन?
इथं कुत्रं आणून टाकलं ते मेलेलं नगरपालिकाच्या आवारात.
कुठं? ही वेळ का आली तुमच्यावर?
त्यांना सतत फोन करून सकाळपासून चार फोन झाले, तिथे येऊन गेलो नगरपालिकेत तरी ते उचलायला येत नाही.
हां, मग आता काय मागणी आहे तुमची?
यांच्यावर तात्काळ कारवाई करावी. कोणती आपले ह्याचे निरीक्षक, स्वच्छता निरीक्षक आणि ते ठेकेदार जो आहे त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी.
हं. कुठून आणलं हे?
अजिंठा नगर.
काय नाव आपलं?
सुशांत वसंत बनसोडे.